Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
जिल्हा परिषदेतील योग शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीसाठी आंदोलन. जिल्हा परिषद आरोग्य वर्धिनीतील योग शिक्षकांच्या पुनर्नियुक्तीसाठी मागणी जोर धरू लागली आहे. YAVATMAL जिल्हा आरोग्य वर्धिनी सर्व योग शिक्षक महाराष्ट्र योग्य शिक्षक संघाच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. संघाच्या निवेदनात म्हटले आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या योग शिक्षकांची पुनर्नियुक्ती YAVATMAL जिल्ह्यात झालेली नाही, त्यामुळे शिक्षकांमध्ये मोठा संताप आहे. इतर जिल्ह्यात पुनर्नियुक्ती झाली असताना यवतमाळमध्येच विलंब होत असल्याचे संघाने निदर्शनास आणून दिले. संघाने प्रशासनाला इशारा दिला आहे की पुनर्नियुक्तीचा प्रश्न लवकर न सोडविल्यास पुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल. Bureau report, Vidarbha news Marathi.
योग शिक्षकांची पुनर्नियुक्ती, योग शिक्षकांना रोजगार.
मी महाराष्ट्र योग शिक्षक संघ YAVATMAL जिल्हा अध्यक्ष तसेच योगा फाउंडेशनचा सचिव महाराष्ट्र व आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघटनेचा जिल्हा प्रमुख या नात्याने आम्ही आज 18 सप्टेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयाजवळ एक दिवसाचे धरणे आंदोलन व उपोषण करीत आहोत. या आंदोलनात पूर्ण YAVATMAL जिल्ह्यातील आरोग्यवर्धिनी योग शिक्षक शिक्षिका सहभागी आहेत व आमच्या दरवर्षी आरोग्यवर्धिनी योग शिक्षकांना पुनर्नियुक्ती मिळत असते एप्रिल महिन्यात. ती यावर्षी 5-6 महिने होत आले, अर्ध वर्ष संपत आलं तरी त्यांनी पुनर्नियुक्ती दिली नाही. त्यामुळे आरोग्यवर्धिनी योग शिक्षकांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला आहे व या आरोग्यवर्धिनी योग शिक्षकामध्ये महिलांची संख्या जास्त असून त्यात गरीब, विधवा तसेच परित्यक्त्या महिलांचाही समावेश आहे.
आम्ही सर्व योग शिक्षक YAVATMAL जिल्ह्यातील बेरोजगार 2025मध्ये आम्हाला 24-25 पासून आम्हाला नियुक्ती दिलेली नाही. तसेच आमचे मानधनसुद्धा शासनाने अडवून ठेवलेलं आहे. 2019 पासून आम्ही योग शिक्षक कार्यरत आहोत. चांगल्या प्रकारे आम्ही PSCवर ग्रामीण भागात प्रत्येक गावागावात, खेड्याखेड्यात, ग्रामीण भागात जाऊन तेथील नागरिकांना आम्ही कोरोना काळात सुद्धा योग शिकवलेला आहे आणि त्यामुळे त्यांचा आजार सुद्धा बरा झालेला आहे. शासनाने यावर्षी 2025 मध्ये आमची ऑर्डरच काढलेली नाही. आमची पुनर्नियुक्ती व्हावी आणि आम्हाला रोजगार मिळावा यासाठी आम्ही सर्व महिला YAVATMAL जिल्ह्यातील आणि विदर्भातील सर्व योग शिक्षकांना बेरोजगार करून शासनाला काय मिळालं आहे हे आम्हाला समजत नाही. आम्हाला रोजगार मिळावा आणि आमची पुनर्नियुक्ती व्हावी, नियमित आम्हाला मानधन मिळावं यासाठी आम्ही सर्व योग शिक्षक YAVATMAL जिल्ह्यातील एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहोत.
योग शिक्षक संघाचा राज्य उपाध्यक्ष प्रवीण मस्के. आज जवळपास 8 वर्षापासून आरोग्य वर्धनी योग केंद्रामध्ये योग शिक्षकाची नियमितपणे योग चालत होते, परंतु निवडणुका झाल्यानंतर शासनाने अचानक योग सत्र बंद केले. आमचं म्हणणं आहे की तुम्ही योग सत्र का बंद केले, त्याचं आम्हाला स्पष्टीकरण द्यावे. तर आणि ही योग शिक्षकाची जे नियुक्ती जी रखडलेली आहे, ती नियुक्ती परत आम्हाला प्रदान करावी.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.